जयसिंगपूर शहरातील गल्ली क्रमांक तेरामध्ये एका एकतीस वर्षीय तरुणाचा धारदार शस्त्रानं वार करून खून करण्यात आल्याची धक्कादायक घटना बुधवार दिनांक बावीस ऑक्टो ऑक्टोबर दो रोजी पहाटे उघडकीस आली आहे. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात भीतीचं आणि खळबळीचं वातावरण निर्माण झालंय. मृत तरुणाचं नाव सुनील किसन पाथरवट, वय तीस असं असून तो जयसिंगपूर येथील स्थानिक रहिवासी होता. ही घटना पहाटे चारच्या सुमारास उघडकीस आली. सुनीलवर अज्ञात इसमानं धारदार शस्त्रानं अनेक वार करून त्याची निर्घृण हत्या केली. घटनेची माहिती मिळताच जयसिंगपूर पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले असून त्यांनी पंचनामा करून मृतदेह ताब्यात घेतलाय. या खुनामागील नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाहीये. पोलिसांनी प्रकरणाचा प्राथमिक तपास सुरू केला असून परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासण्यात येत आहे. काही संशयितांशी चौकशी केली जात असल्याचं समजतं. या घटनेमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू असून लवकरच आरोपींचा छडा लावला जाईल असा विश्वास पोलिसांनी व्यक्त केला आहे. दरम्यान ऐन दिवाळी सणात सुनील पाथरवटच्या हत्येमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. पोलीस अधिक तपास करीत असून खुनामागील पार्श्वभूमी काय होती हे समोर येणं बाकी आहे. जयसिंगपूर प्रतिनिधी, Marathi S News.